नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण म्हसवड नगरीमध्ये आहोत आणि एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना महातालुका अध्यक्ष बाळासाहेब मुलानी सर तसेच म्हसवडमधील शहराध्यक्ष वैभव गुरव यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. तर म्हसवड नगरीमध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असं चर्चासत्र चालू आहे की वैभव गुरव हे नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहात. चला तर जाणून घेऊया वैभव गुरव यांचं मत काय आहे. नमस्कार सर, प्रथमतः आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी वैभव गुरव नाना.
वैभव सर, मला सांगा, आता जे म्हसवड नगरीमध्ये नगरपालिकेमध्ये निवडणूक होणार आहे आणि आता जी चर्चा आहे की तुम्ही आता ती निवडणूक लढवणार आहात, तर नेमकं तुम्ही ती निवडणूक लढवणार आहात का?
जी चर्चा आहे ती प्रामाणिक आहेच, कारण 2005 पासून मी जवळून ह्या काही नगरपालिकेची निवडणुका बघितलेली आहे आणि 2005ला मी उमेदवारी अर्ज भरणार होतो, परंतु आमच्या समाजातील वरिष्ठ मंडळींनी त्यावेळेस थांबावं लावलं आणि त्यांच्या खातीर आम्ही त्यांच्या म्हणण्याला मान देऊन त्यावेळेस 2005ला आम्ही थांबलो आणि 2016ला ज्यावेळेस जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष उभा राहिलो होतो आणि त्या निवडणुकीमध्ये 3 नंबरची मतं अपक्ष राहून मी घेतलेली आहेत आणि एक राष्ट्रकूट उमेदवार असून त्याला जी पडली होते त्याच्यापेक्षा माझी जी मतं जास्त आहेत, त्यामुळे जनमत माझ्या बाजूला आहे, यासाठी तर चर्चा आहे ती रास्तच आहे.
काय सांगाल आता नगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल?
हंगामी येणारी जी निवडणूक आहे नगरपालिकेची, त्या नगरपालिकेमध्ये आमचं स्वतःचं पॅनल म्हणजे शिवसेनेच्या ह्याच्या पॅनल तसेच भाजपची आणि राष्ट्रवादीची आमची जी युती आहे त्या युतीमार्फत आम्ही प्रथमतः तरी लढवण्याचे इच्छुक आहोत सगळे मिळून. जर आम्हाला विश्वासात घेतलं नाही किंवा आम्हाला सन्मान सन्मानानं वागणूक नाही दिली तर भविष्यात येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सेपरेट लढण्याची सुद्धा आम्ही ताकद ठेवू शकतो, हे आज आपण न्यूज मार्फत आम्ही सांगू इच्छितो.
नेमकं आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बद्दल आणि आता येणाऱ्या निवडणुकीबद्दल तुमचा नेमका अजेंडा काय असेल?
पहिला अजेंडा असा असेल की म्हसवडमध्ये जे मुलं आहेत त्यांना नोकरी मिळाव्यात यासाठी जी आता MIDC होऊ घातलेली आहे त्या MIDC मध्ये आपले मुलं कसे कामाला लागतील, त्यांना व्यवसाय कसा मिळेल, हा एक अजेंडा असेल. दुसरा अजेंडा असा आहे की म्हसवडमध्ये बऱ्यापैकी रस्ते व्यवस्थित नाहीत. ज्या गेल्या पंचवार्षिकमध्ये जे काही रस्ते केले गेले ते निकृष्ट दर्जाचे रस्ते होते.
तर कमीत कमी चांगला रस्ता, चांगली सुविधा, पाण्याची, पिण्याची पाण्याची व्यवस्था हे चांगल्या प्रकारे लोकांना मिळावी. म्हसवड नगरीतल्या लोकांना या सगळ्या गोष्टीचे काय गोष्टी मिळाव्या यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
त्याचबरोबर एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना माण तालुका अध्यक्ष बाळासाहेब मुलानी सर इथे उपस्थित आहेत. चला तर त्या वैभव सरांबद्दल त्यांचं मत काय आहे आपण आज जाणून घेऊया. प्रथमतः आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी बाळासाहेब मुलानी, शिवसेनेचा माण तालुका प्रमुख म्हणून पहिल्यांदा तुम्हाला आणि तुमच्या चॅनललाही मनापासून धन्यवाद देतो की कमीत कमी दखलपात्र तर तुम्ही आम्हाला केलं म्हणून तुम्हाला पहिल्यांदा धन्यवाद देतो. आणि म्हसवड नगरपालिकेच्या बाबतीत पक्षाची भूमिका काय असावी हा हे पक्ष ठरवतो, परंतु जे आमचे आता वैभव नानांची त्यांच्या बाबतीतली जी भूमिका मांडली, निश्चितपणानं म्हसवडच्या जनतेत आज नानाकडे प्रचंड मोठ्या आशेने लोक बघतायत. पप्पू गुरवांच्या बाबतीत प्रचंड मोठ्या अपेक्षेने बघतायत, कारण म्हसवड एक पार्श्वभूमी अशी आहे की म्हसवडमध्ये शिवसेनेचा प्रचंड मोठा विचार फार मोठा खोलवर रुजलेला आहे. याची प्रचिती आपल्याला पूर्वी आलेली आहे. एक नाही पाच पाच नगरसेवक शिवसेनेने दिलेले आहेत. या ठिकाणावर आमदार खासदार देण्याचं काम शिवसेनेने केलेलं आहे. अगदी निसटत्या फरकाने जरी आमचा आमदार पराभव झालेला असला तरी पण शिवसेनेचा विचार या ठिकाणी खोलवर रुजलेला आहे. आता राहिला प्रश्न म्हसवड नगरपालिकेचा, तर म्हसवड नगरपालिकेत आगामी नगरपालिकेच्या बाबतीत आमची भूमिका काय असावी की आमची भूमिका ही फक्त एवढीच आहे की म्हसवड नगरपालिकेमध्ये आज सातारा जिल्ह्यामध्ये दोन नगरपालिका प्रामुख्याने गणल्या जातात. फार ब्रिटिशकालीन ज्या नगरपालिका आहेत त्या दोन, त्यामध्ये रहिमतपूर आणि म्हसवड. आज तुम्ही सांगा मला, साधारणपणे 1857 पासून आजपर्यंत जर पाहिलं तर पाठीमागून ज्या नगरपालिका झाल्या त्या प्रचंड मोठ्या वेगानं विकसित झाल्या, परंतु म्हसवड आणि रहिमतपूर यांचा अगदी तुम्ही याच्यात रेफरन्स केला, साधारणपणे तुलनात्मक अभ्यास केला तर इतर नगरपालिकेच्या बाबतीत ह्या नगरपालिका अविकसितच राहिल्या म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. परंतु म्हसवड नगरपालिकेच्या विकासाची मुहूर्तमेढ हे शिवसेनेनं रोवली. 1995 साली ज्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळेस 16 कोटीची नगरपालिकेला पाणी पुरवठा योजना दिली. सातत्यानं दुष्काळाच्या छायेत लोटलेला हा म्हसवड, सातत्यानं पाण्याचा बिकट प्रश्न, एक ना अनेक वेळा पाण्यासाठी भटकंती करावी लागणार या म्हसवडच्या नागरिकांचं पहिल्यांदा नागरिकांचं तहान भागवण्याचं काम शिवसेनेने केलं. म्हणून शिवसेनेकडं एक वेगळ्या नजरेनं आज हा म्हसवड पाहतो. आणि म्हसवडमध्ये मी मुळात सांगतो की शिवसेनेचा विचार या तालुक्यातच, ज्या शिवसेनेचा जन्म झाला तो या तालुक्यातून या भागातूनच झालेला आहे. त्यामुळे शिवसेनेचा विचार हा फार मोठ्या खोलवर रुजलेला आहे. आज नगरपालिकेचा मला तितका विकास तुम्हाला दिसतोय का?
आज बघा, आताच नानांनी जी भूमिका मांडली, म्हसवडमध्ये जे पोस्टमार्टमचं एक हे आहे त्याचा अजिबात विकास झालेला नाही. जे फार पूर्वीच आहे, जे पोस्टमार्टम रूम आहे ते आज बी जैसे तेच आहे, जिथं मला वाटत नाही लाईटच्या काही सुविधा असतील, बाकीच्या काही सुविधा असतील. एक ना अनेक रस्त्याच्या बाबतीत नागरी सुविधापासून म्हसवडकर आज मी सांगतो की निश्चितपणाने या ठिकाणी जबाबदारीने सांगतो की या नागरी सुविधापासून एक म्हसवडकर वंचित आहे, असं मला आज या ठिकाणी ठामपणे सांगावंच वाटतं. दुसरी गोष्ट, आता राहिला प्रश्न रस्त्यांचा. आज म्हसवड नगरपालिकेतले रस्ते काय पाहिजे? आज म्हसवड सिद्धनाथासारखं प्रचंड मोठे देवस्थान आहे, या ठिकाणी महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरून लोक येत आहेत. आज भक्त निवासारखं प्रचंड मोठं तिथं काय कुठल्याही पद्धतीत जे काय पर्यटन म्हणा, ते तीर्थक्षेत्र विकास म्हणा, या माध्यमातून ज्या सोयी सुविधा पाहिजेत त्या प्रचंड मोठ्या झालेल्या नाहीत. आणि मग आज सगळीकडे जर पाहिलं, धोरणात्मक जर पाहिलं तर म्हसवडचा विकास झाला असं म्हणता येणार नाही, हे मात्र मी या ठिकाणी सांगतो. आणि शिवसेनेची भूमिका जर आज आम्ही महायुतीच्या सत्तेमध्ये आहोत, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सत्ता होती त्यावेळेस प्रचंड मोठ्या कल्याणकारी योजना या महाराष्ट्रामध्ये राबल्या आणि आज त्यांचा प्रचंड मोठा बोलबाला सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत आहे. आणि म्हणून शिवसेनेकडे एक वेगळ्या नजरेने पाहिलं जात आहे. आज आमच्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात, आज यांच्या नेतृत्वात शिवसेना ही चौफेर प्रगती करायच्या मार्गावर आहे.
एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने तसेच जिल्हाध्यक्षांच्या आदेशाने जे आम्हाला समाधानकारक जर महायुतीमध्ये जागा मिळाल्या तर आम्ही युतीमार्फत 100% लढू. परंतु जर आमचा विचारच जर घेतला नसेल तर आम्ही वेगळा विचार करण्यास बांधील आहोत आणि वरिष्ठांचा आदेश आम्ही पाळण्यास बांधील आहोत. आणि शक्यतो आमचं आत्ताच चाचपणी चालू आहे उमेदवारांची. चांगले उमेदवार, होतकरू उमेदवार जे तळागाळात या आता इलेक्शनमध्ये होऊ इच्छित आहेत, उभा राहू इच्छित आहेत, अशा मुलांना आम्ही प्राधान्य देतोय, जेणेकरून युवा पिढी काहीतरी घडली पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि चांगले बाळासाहेबांसारखे जे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्या आदेशानुसार, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वच्छ नगरपालिका आम्ही लढवणार आहोत, एवढं आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.